कोल्हापूरहून देवी महालक्ष्मी निघाली तिच्या भक्तासाठी गुजरातच्या वाटेवर. पण दहाणूच्या घनदाट अरण्यात तिची गाठ भीमाशी पडली. त्याने लग्नाची मागणी केली. देवीने एकच अट ठेवली, एका रात्रीत सूर्या नदीवर धरण बांधण्याची. भीम कामाला लागला. धरण जवळजवळ पूर्ण झाले होते, पण त्याच क्षणी कोंबडीच्या स्वरात सकाळ झाली. भीमाने काम थांबवले. तो हरला आणि देवी तिथेच स्थायिक झाली. कालांतराने एक गरोदर भक्त गडावर चढताना खाली कोसळली. तिला वर जाणे अशक्य झाले. तिच्या व्याकुळ हाकेने देवीला पाझर फुटला. ती म्हणाली, मीच तुझ्यासाठी पायथ्याशी येत आहे. आणि तेव्हापासून हे मंदिर गड पायथ्याशी उभे राहिले.